नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे गटांसाठी मोठी आनंदाची बातमी, कोर्टाचा मोठा निकाल जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बिनबुडाची याचिका दाखल केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नांदेडचे रहिवासी मोहन चव्हाण यांना दोन लाख रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी एका कार्यक्रमात पुजाऱ्यांनी दिलेली पवित्र अस्थी विभूती लावण्यास नकार दिल्याने त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा युक्तिवाद त्यांनी केला होता. त्याविरोधात कोर्टाने त्यांची याचिका फेटाळली असून हा बिनबुडाचा आरोप आहे असे कोर्टाने म्हटले आहे. त्यामुळे त्यांना दोन लाख रुपयांचा दंड देखील ठोठावलेला आहे. नक्कीच ही उद्धव ठाकरे गटासाठी आणि उद्धव ठाकरेंसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.